तमाशा आला म्हणजे खेड्यापाड्याला माहिती पडतं, खेड्यातले लोक आपल्या गावात येतात.
बराबर.
ते का रात्री नेमका तमाशा पाहता का?
नाही नाही.
मारामारी करता, जोडाजोडी करता, ठोकाठोकी करता.
हा. बापरे. मग?
एवढंच काय भाऊ, गर्दीमा कुमचाडा कामचाडी करता.
हा.
चला काम चाली, जोडाजोडी मारामारी कुमचाड कामचाडी एकच आहे, बरोबर आहे ना?
पहिली गोष्ट तर म्हणून म्हणतो यात्रा बंद, बंद जत्रा चालू करू.
म्हणून यात्रा, यात्रा बंद. आणि मग भाऊ अरे यात्रा आणि जत्रा एक झालं ना, कसं बरं?
फरक आहे फरक. यात्रा म्हणजे पाहुणी मंडळींनी येत राहा, जत्रा म्हणजे सकाळी नीचे निघत राहा, उष्ट्या जलेबीना कागदे चाटत राहा.
येत राहा, हा साठत राहा, जरूर.
गावाची यात्रा भरवा जरूर. आपण गावाची यात्रा भरवली होती मागच्या वर्षी.
हो
गावाची यात्रा भरवली, छोट्या मोठ्या लोकांकडनं आपण शेतकरीकडनं वर्गणी केली.
केली.
मागच्या वर्षी सुद्धा आपण वर्गणी केली होती.
हा
साला एका राणक्या बाईच्या 200 रुपये खाई घ्या.
कोण रे?
अहो खाई घ्या होती डोळ्याला थंडी.
कोण खाई गया?
अरे त्या रणकाबाईंना पैसा पुरत नाही खावा तुम्ही.
अरे खाई नाही गौरे काका, किसा मारा गया त्या खाई नाही गो पैसा.
बोले नको, हात पाव में दम नहीं, नाम किसी का कम नहीं. अरे खाना राहणं एकच.
हा
या वर्षी तसं होतं काम नाही.
असं या वर्षी व्हायला नको.
नको.
पहिले आपले पुढारीसनी वर्गणी.
चालेल.
आपलं नाव जरी वहीवर पडलं, शेतकरी लोक आपल्याला ताबडतोब वर्गणी देतील.
पडलं बराबर देतस त्या.
कारण देवीच्या नावाने वर्गणी दिलेल्या माणसाला कमी होते का?
हा नाही.
है की नाही? तू वर्गणी किती देतो?
200 रुपये.
तू रे भाऊ घेते, तू रे पठारे.
100 रुपया.
अरे काय 100 रुपये 200 रुपये? अरे देवाच्या नावावर 10 10 आणि 10 नोटा.
हा एक टाकरे खरं खरं सांग.
हो 10 नोटा किती?
100 रुपये घेत्या.
आता म्हणजे इकडे इकडे कितला बोलला तू?
इकडे इकडे किती बोलला तू?
अरे 10 10.
खरंच तू माणूस ना पोप नाही. अरे 10 10 10 नोटा 100.
अरे 100 10
आता रुपये तुम्ही किती देता?
200 रुपये.
तुरे भाऊ, तुरे पठारे.
100 100 400
आता रुपये किती झाले?
400
माणसं किती होत?
4
4
20 कितला कितला आहे?
100 100.
100 100.
बरोबर आहे का नाही?
हा चला.
चला
चला रे
थांब रे थांब रे.
बाई, सोपा काहीतरी फालतो वाटा. ए थांब रे, ही सोपा फालते.
ही सोपा फालते.
हा
तू वर्गणी किती देतो?
अरे बाबा
200 रुपये.
तू रे हो हा, तू किती देतो?
100
100 100.
आता रुपये किती आले?
400
आणि माणसं किती होत?
4
4 100
हिसाले कितला कितला आहे?
100 100.
100.
मग बरोबर येणार आहे.
काय बरोबर आहे रे?
अरे बडविना म्हणा 200 येणार 100 येणार 100. आणि तुम्ही वर्गणी कोण येतो काय काजर आहे का?
म्हणे वर्गणी नाहीये का? तुम्ही एक काम करा, जत्रा मसाला दे.
काय
गाणं ऐका चला वरून मी चालू. चला या या भाई.
काय
बोला.
हे काय तुमचं भाई?
तमाशा मंडळी.
तमाशा पार्टी.
ओ मास्टर बंडू नाना धुळेकर, सुनीता राणी धुळेकर यांचा आदर्श लोकनाट्य तमाशा मंडळ.
पार्टी कुणाची? ऐका का भाऊ, काय नाव आहे?
बरोबर बोलली बाई. बेंडफाना धुळेकर, सुनीता आणि गाडा गुरामाकर.
ऐका ऐका.
हॅलो, गाणे येतो का?
ओ जानम वाटी तुझी फोड मला दाटी नाजे नाही वरा.
ताडवटी खोड मला दाटी नाच नाही रे बरा. ताडवटी खोड मला दाटी नाच नाही.
अरे नंदाच्या पोरा, अरे नंदाच्या पोरा, अरे नंदाच्या पोरा, अरे नंदाच्या पोरा. रस्त्यात आडवाटी तुझी खोड मला गाठी लाजे नाही बरा. रस्त्यात आडवाटी खोड मला गाठी लाजे नाही बरा.